नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे आज महाडला. महाशिवरात्रीच्या सर्व भावी भक्तांना माझ्याकडून शुभकामना. मित्रांनो, हे महाडचं वीरेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तिथे खूप सुंदर कार्यक्रम होतात. भावी भक्त अगदी मनापासून ह्या महादेवाचं दर्शनाला येत असतात. तर मित्रांनो, आपण आज ह्या मंदिरामध्ये काय होतं, कार्यक्रम कसे होतात, भावी भक्त येतात दर्शनाला, दर्शनाचा लाभ कसे घेतात आणि त्या समय माहोल कसं असतं, वातावरण कसं असतं देवळाचं, त्या संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून ठेवा, मला सपोर्ट भेटेल. व्हिडिओ आवडली तर आपल्या मित्रमंडळीमध्ये अवश्य लाईक शेअर करा आणि कॉमेंट अवश्य करा. चला तर आता आपण पुढे जाऊया. हां, तर मित्रांनो, मी आता महाडच्या वीरेश्वर मंदिरमध्ये आहे आणि माझ्यासोबत हे सरपंच काका आहेत आणि इकडचे जे माजी सरपंच आहेत आनंद सेठ आणि दीपक काका आहेत आणि हे संपूर्ण त्यांची बॉडी आहे.
आनंद शेठ.
तर थोडं आपण जाणून घेऊया या वीरेश्वर मंदिरबाबत. आपल्याला हे काका आणि जे ट्रस्ट मंडळ वगैरे आहेत ते आपल्याला थोडी माहिती देतील.
मी अनंत दामोदर शेठ या देवस्थानचा माजी सरपंच आणि विद्यमान पंच आहे. मित्रो, या देवस्थानाला एक शिवकालीन पार्श्वभूमी आहे. हे देवस्थान ज्या परिसरात वसलेलं आहे त्या परिसरात पूर्वी घनदाट जंगल होतं आणि या ठिकाणी स्वयंभू पिंड होती. शिवकालीन पार्श्वभूमी अशी आहे की स्वतः शिवाजी महाराज स्वारीवर जाण्यापूर्वी आणि आल्यानंतर, जाण्यापूर्वी आणि आल्यानंतर या पिंडीचं दर्शन घेत असत आणि त्यांना प्रचिती आली, त्यामुळे त्यांची या देवस्थानची श्रद्धाही वाढू लागली. जशी श्रद्धा वाढली तशी महाराजांनी ह्या देवस्थानच्या कारभारासाठी पोतनीसांची नेमणूक केली आणि ह्या देवस्थानचा विकास करण्याची भूमिका प्रकर्षाने हाती घेतली. मग नंतरच्या काळात पोतनीसांनी या देवस्थानचा विकास केला. कर्नाटकातून काही उत्तम कारागीर आणले होते हे देऊळ बांधण्यासाठी. हेमांडी पंथीय मंदिर बांधण्याची भूमिका पोतनीसांनी घेतली आणि आपण जो समोर तलाव पाहताय, तो तलाव जो आहे या तलावातून दगड काढला, तो दगड या सगळ्या बांधकामाला वापरला असं म्हणतात.
हो, जे बाजूला आहेत ते,
कारण आपण बघतो प्रत्येक शंकराच्या देवळासमोर तलाव आणि पिंपळाचं झाड, वडाचं झाड असतं. अशी एक पार्श्वभूमी आहे शंकराच्या देवळाची, ती या ठिकाणी आपल्याला दिसते आणि एक भव्य दिव्य असा तलाव या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
शिवाजी महाराजांची एवढी श्रद्धा याच्यावर होती की एक असं प्रसंग घडला होता महाराजांच्या कारकिर्दीत. महाराजांचं स्वतःचं 36 मण सिंहाचं सोन्याचं सिंहासन बनवण्यात आलं होतं आणि त्यावेळी दरबारात अशी अफवा पसरली की या सराफांनी, सोनारांनी या याच्यात काही फेरफार केला, अपहार केला, अशा प्रकारची अफवा पसरली आणि ही अफवा महाराजांच्या कानावर गेली. आपल्याला माहिती आहे की महाराज तत्काल निवाडा, न्याय निवाडा करत असत. त्यांनी या ठिकाणी एक दिव्य अरेंज केलं होतं. ते दिव्य असं होतं की उकळत्या तेलातून सोन्याचा होन काढायला सांगितलं आणि चित्र्यांनी तो होन काढला आणि त्यामुळे चित्र्यांची त्या अफवेतून सुटका झाली आणि तिथपासून ह्याला प्रचिती जास्त मिळाली, महाराजांची श्रद्धा जास्त बसली. असं एक ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेले मंदिर आहे. आता याही मंदिराचा विकास आता आस्ते आस्ते होतोय. राज्य शासनाने त्यासाठी 5-5.5 कोटी रुपये मंजुरी केलेली आहेत. ते विकासाची कामं आता चाललेली आहेत. आम्ही भाविक लोक या दृष्टीने देवस्थानासाठी सातत्याने जेवढं <clears throat> सेवा करता येईल तेवढं आम्ही करत असतो. या देवस्थानचा उत्सव वर्षातून एकदा होतो. माघ वद्य एकादशीला हा उत्सव होतो. साधारण 7-8 दिवसाचा हा उत्सव असतो. माघ वद्य एकादशी ते फाल्गुन बीज या कालावधीत उत्सव साजरा होतो. हा उत्सव म्हणजे महाराजांची थोडक्यात आजूबाजूच्या परिसरातली देव देवी असतात, भावंड असतात, ते एकत्र येतात आणि त्यांचं थोडक्यात आपण त्याला गॅदरिंग म्हणतो, एकत्र येणं म्हणतात. तो हा उत्सव होतो. माघ वद्य एकादशीपासून ह्या उत्सवाला सुरुवात होते. महाशिवरात्रीच्या दिवशी गावदेवी जाखमाता ह्या मंदिरामध्ये आम्ही आणतो. आणि ते आणताना सर्व भाविक आनंदाने, गुण्यागोविंदाने, भक्तिभावाने नाचत गाचत आखाडे असतात, सासण काठ्या असतात, तिला या देवीला देवळात आणतात. ती 10-11 वाजता ती मिरवणूक सुरू होते, ती रात्री 10 वाजेपर्यंत मिरवणूक चाललेली असते. आणि गावदेवी जाखमाता एकदा देवळात स्थानपन्न झाले की लोक फराळ करतात, अशी या ठिकाणची प्रथा आहे. एकदा गावदेवी या ठिकाणी आली की मग रात्री महाराजांची पूजा बांधली जाते, महापूजा असते. त्यासाठी साधारण 2-2.5 क्विंटल तांदूळ वापरून तांदूळाची रांगोळी काढली जाते आणि ते एक दर्शन बघण्यासारखं असतं. महापूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी महापारायणाचा नैवेद्य असतो. म्हणजे या देवळामध्ये वर्षातून दोनदा देव जेवणाचा कार्यक्रम असतो. एक पारायणाचं जेवण जे महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आणि लगेच अमावस्या असते त्या दिवशी अमावस्याला महानैवेद्य ठेवला जातो आणि गाव जेवण होतं. आता या महानैवेद्याच्या मागची भूमिका अशी आहे की देवस्थानमध्ये 5 देव आहेत.
गणपती आहे, विष्णू आहे, कोटेश्वरी आहे, जाखमाता आणि स्वतः महाराज, अशी 5 पानं वाढली जातात. 5 देवांना आमंत्रित केलं जातं. विधी असतो ते आमंत्रित करण्याचा, विधीपूर्वक आमंत्रित केलं जातं. ती 5 पानं 5 पक्वान्न वाढली जातात. पूजा अर्चा होते आणि पूजा अर्चा झाल्यानंतर देऊळ बंद करण्यात येतं. एक तासाभरासाठी देऊळ बंद केलं जातं. त्या कालावधीत ज्या ज्या लोकांनी देवस्थानची पूजा अर्चा केलेली आहे, जे ब्राह्मण आहेत त्यांना महाप्रसाद त्यांनी पहिला घ्यायचा आणि त्यांचा महाप्रसाद घेऊन झाला की मग आम्ही देऊळ उघडायचं. देऊळ उघडल्यानंतर मग त्या ठिकाणी देव कशा प्रकारे जेवले त्याच्या काही विशिष्ट खुणा आपल्याला सापडतात आणि ती बघण्यासाठी प्रचंड गर्दी असते त्या ठिकाणी. ती लोकांनाही त्याची <clears throat> प्रचिती मिळते. देव जेवल्याची त्या ठिकाणी काही साक्षात काही खुणा मिळतात आणि लोकांना एक आनंद मिळतो. मग लोक महाप्रसादाचा आस्वाद घेतात आणि त्या ठिकाणी महानैवेद्याचा कार्यक्रम संपतो. आणि लगेच दुसऱ्या दिवशी बीजेला आजूबाजूची काही देव पालख्या येतात. पालख्या येतात त्या या ठिकाणी सगळे स्थानपन्न होतात. प्रत्येक ठिकाणची पालखी ज्या ठिकाणी बसणार आहे त्या ठिकाणची जागा नेमलेली असते, त्या जागेवर ती पालखी येऊन बसते. सगळ्या पालख्या आल्यानंतर रात्री गोंधळाचा कार्यक्रम होतो, तोही बघण्यासारखा असतो. गोंधळ झाला की मग क्रमाक्रमाने एक एक पालख्या परत बाहेर काढल्या जातात मिरवणुकीसाठी आणि महाराज स्वतः शेवट गावातून एक फेरफटका मारतात पूर्णपणे गावातून. थोडक्यात ते गावाची पाणी असते असं म्हणावं आपण. फेरफटका मारतात, गाव पाहतात आणि पुन्हा स्थानपन्न होण्यासाठी सगळे देव या देवळात परत येतात. आणि महाराजांची पालखी एकदा आली की मग पोलिसांकडून मानवंदना इथं मिळाली जाते महाराजांना. ती मानवंदना एकदा दिली की मग महाराज आज स्थानपन्न होतात. महाराज स्थानपन्न झाले की ललिताचं कीर्तन होतं आणि मग त्या खऱ्या अर्थाने उत्सवाची या ठिकाणी समाप्ती होते.
समाप्ती.
आता ललित म्हणजे काय, तर जी काय आपण 8 दिवस पूजा अर्चा केलेली असते, जी काय आपण सेवा केलेली असते, जी ज्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या रीतिरिवाजांनी पूजा अर्चा पूर्ण केली असतात, त्या बाबतीत आपल्याला देवस्थानकडनं महाराजांकडनं असं म्हणूया की एक आशीर्वाद दिला जातो आणि तो आशीर्वाद सगळ्यांसाठी तो असतो. त्यामुळे सगळी गर्दी असते, लोक गुलाल उडवून प्रचंड आनंद उत्सव साजरा करतात आणि त्या ठिकाणी मग उत्सवाची खऱ्या अर्थाने समाप्ती होते. आता हे आजूबाजूचे जे देव सगळे देव देवी येतात त्यांनाही देवस्थानतर्फे मानधन दिलं जातं आणि मग त्या कार्यक्रम संपतो. आता या ठिकाणी उत्सवासाठी ग्रामस्थांचं खूप मोठं सहकार्य असतं, गावकरी मोठ्या तऱ्हेने काम करतात. आता बघा आज 6-7-7 हजार लोक या ठिकाणी आज आस्वाद घेतलाय प्रसादाचा. खर्चाची बाब आहे, लोक भाविक वर्गणीला पुढे येतात, शासनाकडून चांगलं सहकार्य असतं, नगरपालिकेकडून चांगलं सहकार्य असतं, सर्व गुणागोविंदाने कार्यक्रम होतो. महाराष्ट्रात रायगड जिल्ह्यात 1 नंबरचा कार्यक्रम हा या ठिकाणी होतो.
होय होय.
आणि दिनांक 11 मार्च रात्री छबिना. आता छबिना म्हटलं साधारण त्या 12 का 13 सगळ्या पालख्या येतात त्या म्हणजे खेडेगावातल्या. त्या पालख्या साधारण 11 वाजल्यापासून पहिला एक विरेश्वर महाराजांचा भाऊ रवळनाथ तो नात्यावरून असे सगळ्या पालख्या धारगाव आणि मुख्य निरेश्वरची बहीण म्हणजे झोलाई माता विनेरची, ती विनेरवरून साधारण 2-2:30ला येते. ती सगळ्या स्थानापन्न झाल्यानंतर आरती होते आणि मग गोंधळाचा कार्यक्रम होतो. गोंधळ झाल्यानंतर मग सगळा छबिना जत्रा मैदान संपूर्ण जातो. पहिली मानाची पालखी म्हणजे झोलाई उतरते, त्याच्यानंतर सगळ्या पालख्या पाठोपाठ आणि शेवट वीरेश्वर महाराजांची पालखी ही स्वागत निघते. साधारण रात्रभर नाचून झाल्यानंतर 8 वाजता झोलाईची पालखी स्थानापन्न होते. त्या संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालून येते आणि शेवट वीरेश्वर महाराज येतात आणि वीरेश्वर महाराज आल्यानंतर सलामी झाल्यानंतर ते स्थानापन्न होतात. स्थानापन्न झाल्यानंतर मग ललितेचं कीर्तन होतं. ललितेचं कीर्तन झाल्यानंतर आता त्या उत्सवाची सांगता होते आणि उत्सव तसा शांततेत आणि मोठ्या प्रमाणात वाढत गेला आहे दिवसेंदिवस. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे सर्व धर्म समभावाचं हे एक प्रतीक, कारण 2 दिवसात जेवढे सगळ्या समाजाची माणसं म्हणजे अगदी मुस्लिम महिलापासून बिनधास्त या छबिन्यात वावरत असतात. असा हा आनंदाचा छबिना दिनांक 11 मार्चला 2024ला साजरा होतो. माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी काही यायचा प्रयत्न केला ते या आनंदाने. धन्यवाद.
Thank you काका, छान माहिती आमच्या प्रेक्षकांना तुम्ही दिली.
चांगलं सहज.
तर मित्रांनो, आज वीरेश्वर मंदिरमध्ये महाप्रसादीचा कार्यक्रम चालू आहे. तर हे आपले
गीतेश
शेडगे आहेत, इथून या मॅनेजमेंटमध्येच आहेत. तर थोडी माहिती आपल्याला देतील या कार्यक्रमाबद्दल.
आम्ही सेवेकरी आहेत. हा,
तर शेडगे साहेब, जरा थोडं हे कार्यक्रमाबद्दल थोडी माहिती द्या आम्हाला.
ऍक्च्युली आज हा आमचा उत्सव महाड सभेचा उत्सव हा 6 तारखेला चालू झालेला आहे आणि हा उत्सव चालू पुढे 8 दिवस चालतो आमचा. आजचा जो प्रसाद आज माहिती झाली त्या दुसऱ्या दिवशी जेवण असतं सगळ्यांसाठी आणि आज जे आहे ते आज महाप्रसाद आहे. या महाप्रसादासाठी आज पहिले देव येऊन
हो हो,
मग साधारण आज सगळे ब्राह्मण जेवतात. एकदा का ब्राह्मण जेवले तर महाडची जी जनता आमची आहे साधारण ती पूर्ण जनता महाप्रसाद लाभ घ्यायला इथे जमते आणि साधारण इथे कमीत कमी आजच्या दिवसामध्ये 6 ते 7 हजार भाविक महाप्रसाद लाभ घेऊन निघून जातात, खात असतात.
बरोबर. होय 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 होय, बरोबर. हे जेवणाचं संपूर्ण महाडला असतं.
हा, हे पूर्ण महाडसाठी असतं. महाड किंवा आजूबाजूची लोक असं खेड्यापाड्यातली त्यांच्यासाठी पूर्ण असतं.
होय, बरोबर.
साधारण ते 6 ते 7 हजार लोक इथे माझा लाभ घेत असतात, दरवर्षी येत असतात आणि भाविक मोठ्या संख्येने येत असतात.
होय, बरोबर. आता हे ते याच्या खाली आणि
ऍक्च्युली आपण 3 रूममध्ये जेवण करतो. खाली एक महिलांसाठी वेगळा कक्ष आहे जेवणासाठी, एक पुरुषांसाठी असतं.
होय होय,
2 कक्ष असतात, या प्रत्येक वर्षी चालू असतं असं आहे.
ते किती वाजता चालू होतं जेवण?
साधा महाप्रसाद आता जे आहे ते 12 चालू होतं, तर संध्याकाळी 4-5 पण चालू होतं.
होय
जसं शेवटचं येत नाही, भाविक जेवत नाही तोपर्यंत आणि जेवण चालू असतंय.
होय
आणि या वेळेला आम्हाला ट्रस्टीचे जे सरपंच दीपक शेठ, रमेश नाटेकर, आमचे MD sir आहेत, हे सुबोध गांगण आहे, हे रणजित नाटेकर आहेत, उमेश जगताप आहे, असं असंख्य आम्ही सेवा करत महाराजांची.
होय होय
हे आम्ही एक मताने एक दिवस आम्ही काम करत असतो, महाराजांची सेवा करत असतो. गेले 8 दिवस आम्ही इथे सगळी सेवा देत असतो लोकांसाठी, सगळं ट्रस्टीसाठी.
बरोबर. आता हा जेवणाचा कार्यक्रम सुरुवात झाली असं आपण बोलू शकतो.
आता 12 वाजता चालू आहे साधारणतः जेवण चालू 12 वाजता, ते संध्याकाळी 4 पर्यंत चालू जेवण आमचं.
होय
आणि आम्ही शेवटचा माणूस जेवत नाही तोपर्यंत आमचं सगळी सेवा चालू असते म्हणतात आम्ही ट्रस्टी सर्व महाराजांच्या.
बरं, Thank you, चांगली माहिती दिली तुम्ही. काय आहे?
हे दही, दही दही नंतर मठ्ठा बनवणार.
अच्छा,
चला.
घेतो घेतो घेतो.
मला परत संध्याकाळी प्लेट त्यांच्या द्यायच्या, त्याची ऑर्डर आहे उद्या. वरमाल शेर इकडे या. मी सगळे आणले, मला संध्याकाळी परत त्यांच्या द्यायच्या दूध.
काका शिरा बनवताय? हो हो. काका काय मठा बनवताय?
महाप्रसादाचं सेवन करत आहोत. कृपया सहकार्य करायचं सर्वांनी. वीरेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो. महाप्रसादाची पहिल्या मजल्यावरती महिलांसाठी आहे आणि दुसऱ्या मजल्यावरती पुरुष आणि महिलांसाठी बुफेची व्यवस्था आहे. कृपया आपण या सगळ्या व्यवस्थेचा लाभ घ्या, सेवेकरांना सहकार्य करा अशी विनंती पुन्हा एकदा करतो. वीरेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने आलेल्या सर्व वीरेश्वर भक्तांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. यात्रेमध्ये खूप गर्दी आहे. आपण आपल्या मौल्यवान वस्तूंची आणि मोबाईलची काळजी घ्या, ते गाळ होणार नाही त्याची काळजी घ्यायची. वीरेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने आलेल्या सर्व वीरेश्वर भक्तांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण महाप्रसादाचं सेवन करता, कृपया अन्न वाया घालू नका, अन्न खाली सांडणार नाही याची काळजी घ्या. आणि आपलं जेवण झाल्यानंतर आपली पत्रावळी आणि आपले जे ग्लास आहेत ते जागेवर.
ठेवायचे, कुणीही उचलायचे नाहीये. सेवेकरांना सहकार्य करा.
तुमच्या सगळ्यांची आठवण राहील, मेमरी राहील, मेमरी.
महाडमध्ये चोरीचं प्रकरण खूप आहे, तर आपण सगळ्यांनी त्याची काळजी घ्यायचं. माणसं आणि फळे वाटताना गुणधर्म वाया जाणार नाही याची काळजी घ्या.